Audio Jungle. Audio Jungle.
Mahashivratri निमित्ताने भाविकांना खिचडी व शरबतचे वाटप. युवासेना अंबरनाथ तालुका प्रमुख शैलेश भोईर यांच्यातर्फे वाटप. दरवर्षीप्रमाणे यंदाही सर्वोदय नगर चिखलोली शिवसेना शाखा व शैलेश भोईर मित्रमंडळाच्या वतीने महाशिवरात्री निमित्ताने खिचडी व सरबत वाटपाचा कार्यक्रम शिवमंदिर तलावासमोर लोटस पॉइंट येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन युवासेना कल्याण लोकसभा सचिव तथा अंबरनाथ तालुका प्रमुख शैलेश शालिक भोईर यांनी केले होते. लोटस पॉइंट येथे असणाऱ्या शिवमंदिरात महाशिवरात्री निमित्ताने हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. त्या भाविकांसाठी शैलेश भोईर यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही खिचडी व सरबतचे वाटप करण्यात आले. याचा लाभ हजारो नागरिकांनी यावेळी घेतला. या प्रसंगी महिला बचत गटाचे पदाधिकारी, शिवसेनेचे महिला व पुरुष पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथम सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आपण आज महाशिवरात्री निमित्त आपलं वडवली शिवमंदिर तलाव आहे, त्या ठिकाणी आपण ते भक्त येतात दर्शनासाठी. आज तुम्ही बघू शकता, इथं आपल्या लेफ्ट साईडला तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही नागरिकांना थंड पाणी, सरबत, खिचडी, आता उपवासाचं अ, एक साहित्य आपण त्यांना एक अ, खाद्यपदार्थ आपण दरवर्षी देत असतो. हा कार्यक्रम करत असताना एक थोडंसं मला एक मानसिक समाधान असतं. आता खूप लोक इथे कार्यक्रमासाठी येतात, दर्शनासाठी येतात आणि गर्दीही लागते. त्यामुळे नागरिकांची काही गैरसोय होऊ नये यासाठी आपण हा उपक्रम राबवत आहोत.
शैलेशदादा भोईर यांच्या संयोजकाने महिला आघाडी आणि महिला बचत गट तर्फे शिवरात्रीच्या निमित्ताने भाविकांना आज अन्नदानाचा म्हणजे अ, खिचडीचा कार्यक्रम आम्ही आज आयोजित केला आणि सर्व भाविक लोक येऊन इथं आनंद लुटतायत, थंड पाणी पितायत आणि आमचा प्रसाद घेऊन जात आहेत.
महाशिवरात्र शिवरात्रीच्या निमित्ताने शैलेश दादांच्या तर्फे अ, फराळ, फळ, फ्रूट वाटायचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी इथल्या सगळ्या रहिवाशांनी प्रसादाचा भरभरून लाभ घेतलेला आहे. हे प्र- दरवर्षी शैलेशदादा हा कार्यक्रम ठेवत असते असतो. त्याशिवाय आम्ही सगळ्या महिला आघाडीच्या मेहनत पार पडतो.